नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
ज्या डेव्हलपमेंट एक नागरिक म्हणून, एक शिक्षक म्हणून आपल्या सर्वांना अपेक्षित आहे, त्या डेव्हलपमेंटच्या संदर्भामध्ये भविष्यातल्या या दोन्ही ना नगरांच्या डेव्हलपमेंटच्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक, राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग, सांस्कृतिक कार्यमंत्री आदरणीय नामदार श्री चंद्रकांतदादा पाटील साहेब आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी आलेले आहात. खरं म्हणजे आपण सासवड जेजुरीमधील सर्व नागरिक आहात. दादा, दोन हजार तेवीस साली देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी जी संकल्पना स्वच्छ भारतची मांडली, त्याच्यामध्ये सासवड नगरपालिका ही देशातली एक नंबरची स्वच्छ नगरपालिका म्हणून त्या ठिकाणी गौरवली गेली आणि जेजुरी नगरपालिकेला देशामध्ये एकोणीसावा क्रमांक त्या ठिकाणी मिळाला. आणि याच्यामध्ये खरं म्हणजे हे सर्व नागरिक, शिक्षक बांधव यांचं खूप मोठं योगदान आहे. दोन्ही नगरपालिकातील सर्व नागरिकांनी त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी सहभाग घेतला. आणि मला या ठिकाणी मुद्दामून सांगायचे, दोन्ही नगरी त्या ठिकाणी आज चांगल्या प्रकारचं अर्बनायझेशनकडे, शहरीकरणाकडे वाटचाल करतायत. अनेक सुविधा आमच्याकडे आम्ही त्या प्रमाणामध्ये वाढवण्याचा प्रयत्न करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये, भविष्य काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जे लोकप्रतिनिधी म्हणून नगरपालिकामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, नगरसेवक पदाचे उमेदवार आपल्या सगळ्यांच्या समोर दिलेत, त्या उमेदवारांच्या माध्यमातून भविष्यामध्ये निश्चितपणे आणखी चांगली दिशा, विकासाची एक चांगली यंत्रणा आदरणीय चंद्रकांत दादांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारची पाण्याची त्या ठिकाणी चांगली डिस्ट्रीब्युशन लाईन जेजुरी सारख्या ठिकाणी आपण जे वीर वीर धरणामधून पाणी घेऊन येतो ती पाण्याची योजना असेल, सासवडमध्ये कार्यान्वित असलेली पाण्याची योजना आणि अधिकचं पाणी वीरमधून आता नव्या योजनेतून येणारं, स्वच्छतेच्या बाबतीमध्ये सक्षमतेने आणखी उभं राहणं, इथले गार्डन्स राहण्यायोग्य ही गावं आहेतच, आणखी स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी, विकासाने समृद्ध करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सासवडच्या आदरणीय आनंदी काकी जगताप, त्याचप्रमाणे जेजुरीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिनजी सोनवणे असे अतिशय पारदर्शक, अनुभवी आणि खऱ्या अर्थाने स्वच्छ प्रतिमेचे उमेदवार त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केला आहे. त्याच्याचबरोबर अतिशय सुशिक्षित अशा प्रकारचे प्रत्येक प्रभागामध्ये पारदर्शक, सुशिक्षित, सर्वसामान्य कुटुंबातील नगरसेवक पदाचे उमेदवार आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. त्या सर्वांच्याच पाठीशी आपण सर्वांनी राहावं. निश्चितपणे भारतीय जनता पक्ष परिवार आम्ही सर्वजण आपल्या सोबत त्या ठिकाणी आहोत आणि तोच संवाद आपल्या सगळ्यांशी करावा या संकल्पनेतून आदरणीय नामदार श्री चंद्रकांतदादा पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. अधिकचा वेळ घेण्यापेक्षा मी दादांना विनंती करेन आपल्या सगळ्यांशी त्या ठिकाणी संवाद साधावा.
दोन तारखेला महाराष्ट्रातल्या दोनशे ऐंशी नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या एकाच वेळेला निवडणुका आहेत. साधारणतः एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून एका वेळेला सगळ्या निवडणुका होत नाहीत, कारण काही ना काही कारणाने काही जणांची मुदत आधी संपते, काही जणांची सहा महिन्यांनी संपते, काही जणांची वर्षभरात संपते. कालावधी पाचच वर्ष असतो, पण त्यांचा कालावधी संपण्याचा जो पिरियड आहे तो वेगवेगळा होता. म्हणजे कधी तीस नगरपालिकांच्या झाल्या, कधी अठ्ठावीस झाल्या, असं व्हायचं. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण आपण शिक्षक प्राध्यापक आहात, त्यामुळे लोकशाहीमध्ये सगळ्यात जास्त अभ्यास हा तुमचा असतो. ओबीसीची एक ओबीसी आरक्षणाची, इतर मागासवर्गीय आरक्षणाची एक केस सुप्रीम कोर्टात चालली आणि त्यामुळे काही काही महानगरपालिका नवी मुंबईसारख्या ज्यांच्या सहा वर्षापूर्वीच मुदती संपल्या, निवडणूकच झाली नाही. आणि मग सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, तर त्या निर्णयात पुन्हा थोडं उपमुद्दा निघाला आहे, त्यामुळे उद्या केस आहे आणि टांगती तलवार आहे, परंतु जे होईल ते होईल. स्थगिती नाही मिळाली तर मार्गक्रमण करून पुढे जावंच लागतं. तर त्या सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसी रिझर्वेशन, इतर मागासवर्गीय आरक्षणाचे एक केस चालल्यामुळे सहा सहा वर्ष आणि नगरपालिकांच्या तीन तीन चार चार वर्ष निवडणुका नाही झाल्या आणि घ्या म्हटलं सुप्रीम कोर्टाने तर एकाच वेळेला घ्याव्या लागणार, म्हणून दोनशे ऐंशी इतक्या मोठ्या संख्येने निवडणुका आहेत. स्वाभाविकपणे त्यात सासवड आहे, जेजुरी आहे, सगळ्याच आहेत, म्हणजे अगदीच जिल्ह्यातली नाहीच खरं म्हणजे, पण समजा सांगली जिल्ह्यामध्ये एखादी खानापूर नावाची नगरपालिका, त्यांना अजून एक वर्ष आहे मुदत संपायला, ती सोडली तर सांगली जिल्ह्यामध्ये रांगेने जतची आहे, विट्याची आहे, आटपाडीची आहे, वगैरे वगैरे वगैरे. तर त्या दोन तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी आणि खरं म्हणजे डिसेंबरमध्ये, त्यामुळे पुन्हा एकदा मला वारंवार यावं लागेल, डिसेंबरमध्ये होणाऱ्या पदवीधर शिक्षक निवडणुकीसाठी. तर तेही आपल्याला माहिती आहे की दोन सभागृह असतात, एक विधानसभा असते आणि एक विधान परिषद असते. जसं देशामध्ये लोकसभा आणि राज्यसभा असते. त्यातल्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी एकाच दिवशी आणि जास्त ज्याचे आले तो मुख्यमंत्री, त्याच्या पक्षाचा मुख्यमंत्री. पण विधान परिषदेमध्ये मात्र कॅटेगरी आहे, आणि त्या कॅटेगरी मिळून अठ्ठ्याहत्तर निवडून जातात. त्यातली एक कॅटेगरी शिक्षकांची आहे की ज्यातून सात जण निवडून जातात. एक कॅटेगरी आहे प्राध्यापकांची, त्यात सात जण निवडून जातात. समजा एका महसूल विभागाला एक शिक्षक आणि एक प्राध्यापक असतो, अशा सात महसूल विभागांना सात शिक्षक प्राध्यापक आहेत. मी स्वतः पुणे महसूल विभागातून दोनदा पदवीधरचा आमदार झालो. आठ ते आणि ती टर्मच सहा वर्षाची असते, आठ ते चौदा आणि चौदा ते वीस. मग एकोणीसच्या विधानसभेमध्ये माझ्या नेतृत्वाने आग्रह धरला की विधानसभा लढली पाहिजे, ती कोल्हापूर जिल्ह्यात घर असूनही कोल्हापूरला न लढता पुण्याला लढली पाहिजे. मग मी पुण्यात येऊन कोथरूडला लढलो. तर ही जी सात शिक्षक सात पदवीधर याची पण वेगवेगळ्या वेळेला होते, कारण काहींची टर्म संपते, त्यांची होते. तसं आता महाराष्ट्रामध्ये पाच शिक्षक पदवीधरच्या निवडणुका डिसेंबरात होते, म्हणजे ह्या डिसेंबरात नाही होते, पुढच्या डिसेंबरात होते, वेळ आहे जरा. पण त्या वेळेचा उपयोग वेळेत करावा लागतो, याचं कारण त्याची मतदार यादी ही दर सहा वर्षांनी नवीन होते. आणि मी जरी दोन टर्म म्हणजे बारा वर्ष पदवीधर आमदार होतो, पण मी चुकून नव्याने नाव नोंदवायला विसरलो, यावेळेला विसरलोच होतो. आता एक्सटेन्शन मिळत राहणार आहे, पण पहिल्या एक्सटेन्शनच्या लास्ट डेला दुपारी तीन वाजता मला माझ्या एका मित्राने लक्षात आणून दिलं की तुम्ही न यावेळेचा फॉर्म भरला की नाही, तर मी म्हटलं की अरे राहून गेला. मी आम आमदार मंत्री असल्यामुळे तीन ते पाच या वेळामध्ये वेगाने फॉर्म भरला आणि माझं नाव आलं. आणि दर सहा वर्षांनी रोल स्क्रॅप होतो. त्यामुळे आता नोंदणी सुरू आहे. शिक्षकांची कम्पॅरेटिव्ह सोपी असते, कारण मुख्याध्यापकांकडे जाऊन सगळ्यांचे एकदम भरायचे असतात, पण पदवीधरची मात्र घरोघर जाऊन भरायची असते. त्यामुळे त्या निवडणुकीसाठी पण आता सुतोवाच करतो. पण चार दिवसावर आलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या बाबतीत तर आपल्या सगळ्यांना आवाहन करायला मी आलो आहे की आपण जिथे जिथे आहात त्या ठिकाणी संजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं जे पॅनल असेल त्याला आपण मतदान केलं पाहिजे.
आता शिक्षक असल्यामुळे स्वाभाविकपणे अन्याय म्हणजे आता मतदार सगळेच सुशिक्षित, म्हणजे उलट आहे की एखादी आमची गावाकडची, मी बावीसशे लोकसंख्येच्या गावात राहतो कोल्हापूर जिल्ह्यात, खूप रेग्युलर राहतो, म्हणजे पॉलिटिकल परिचय नाही माझा, तर तिथली आमची एखादी ऐंशी वर्षाची काकू सुद्धा आता हे बाबा सांगू नको आम्हाला कळत आहे, इतकी लोकशाहीमध्ये साक्षर झालेली आहे. तर तुम्ही तर शिक्षक आहात, त्यामुळे तुमच्या मनात प्रश्न येईल की बा तुम्ही सांगायचं नाही आम्ही मतदान करायचं आहे का, तर त्यात का मतदान करावं याचा एक मुद्दा मांडून मी माझं बोलणं संपेल. मला जरा घरून पुण्याहून निघताना उशीर झाला, खूप लोक सकाळी आले, त्यामुळे उशीर झालेला एक तास मला रिकवर करत जायला लागेल, कारण संध्याकाळी पुण्यामध्ये पुण्याचे खासदार जे केंद्रीय मंत्री झाले मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी एक मोठा क्रीडा महोत्सव भरवला, ज्याला चव्वेचाळीस हजार खेळाडू अडोतीस स्पर्धांमध्ये भाग घेऊन त्यांचा बक्षीस वितरणाला अक्षय कुमार नावाचा अभिनेता यायचा आहे, तर त्याला मला पोचायचं, त्यामुळे मला एक तास लेट झालं तर कव्हर करत जायला लागेल. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर मोदीजी दोन हजार चौदाला ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळची स्थिती आणि आत्ताची स्थिती ही जशी वारंवार त्यांना लोकांनी मतदान केलं, अगदी परवा बिहारमध्येही केलं, त्यामुळे सुद्धा असं म्हणता येईल की त्यांनी चांगलं काम केलं म्हणून मतदान केलं ना. पण पुन्हा एकदा निरक्षर माणसाच्या समोर न मांडता सुशिक्षित लोकांसमोर मांडायचं झालं तर काही आकडेवारीच्या आधारे आपल्याला म्हणता येईल की दोन हजार चौदाला भारत देश आर्थिकदृष्ट्या जगामध्ये अकरावा होता, आता चौथ्यावर आला. काल परवाकडे आपण जर्मनीला मागे टाकलं आणि जागतिक अर्थतज्ञ म्हणतात की दोन हजार तीसला जपानला मागे टाकून आपण तिसऱ्या नंबरला येऊ. आणि मग मोदीजींनी आपल्या सगळ्यांसमोर टार्गेट मानलंय की दोन हजार सत्तेचाळीसला देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष होताना आपल्याला क्रमांक एकवर जायचं आहे, त्यासाठी मध्ये फक्त दोन राहतील, दोन नंबरला चायना आणि एक नंबरला अमेरिका. तर ही प्रगती आहे की अकराव्यावरून आपण चौथ्यावर आलो आणि चौथ्यावरून तिसऱ्यावर चाललो आणि नीट सगळं गणित जमलं. त्याने आपल्या सगळ्यांना आव्हान केलेलं आहे, कारण देश कुठल्याही विषयात क्रमांक एकवर सगळ्यांनी ठेवलं तर जातो. त्यामुळे तुमची शिक्षकांची प्राध्यापकांची भूमिका तर मोठी आहे की ते लोकांना इन्स्पायर करतात, प्रेरित करतात. तर हे प्रेरित करायला लागेल लोकांना की चांगला व्यवसाय करा, टॅक्सेस भरा, देशाचा जी डी पी वाढू दे, तसं तुम्हीच लोकांना सांगणार आहात, कारण तुमचं लोक ऐकत असतात. आणि त्यामुळे ही एक आकडेवारी झाली. साधारणतः दारिद्र्य रेषेची व्याख्या अशी असते की ज्यांच्या घरी टॉयलेट नाही, ज्यांच्या घरी नळाने पाणी येत नाही, ज्यांच्या घरी गॅस कनेक्शन नाही, ज्यांच्या घरी वीज कनेक्शन नाही, ज्यांचं कच्च्या विटांचं घर आहे, अशा एक आठ नऊ मुद्द्यांवर असं म्हटलं जातं की तो दारिद्र्य रेषेच्या खालचा आहे. तर गेल्या चौदा पासून पंचवीस पर्यंत पंचवीस कोटी लोक, आणि ह्या हा आकडा बीजेपीचा नाही आहे, एक जागतिक एजन्सी त्या त्या देशामधला जी डी पी आणि गरिबी श्रीमंती कॅल्क्युलेट करत असते, त्यांनी डिक्लेअर केलं की पंचवीस कोटी लोक दारिद्र्य रेषेच्या वर आले.
म्हणजे ज्यांच्याकडे गॅस कनेक्शन होतं त्यांच्याकडे गॅस कनेक्शन आलं, ज्यांच्याकडे वीज कनेक्शन त्यांच्याकडे वीज कनेक्शन आलं, ज्यांच्याकडे टॉयलेट नाही त्यांच्याकडे टॉयलेट आलं. तीन कोटी लोकांना तर पक्की घरं मिळाली तीनशे स्क्वेअर फीटची, आणि त्यातून पंचवीस कोटी लोकांना मोदीजींनी दारिद्र्यरेषेच्या वर आणलं. शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपल्याला माहिती आहे की तीच तीच घिसीपिटी इंग्रजांनी आणलेली शिक्षण पद्धती चालू होती की ज्याच्यामध्ये नोकऱ्या मिळण्याची शक्यता कमी होती. त्या शिक्षण पद्धतीला दोन हजार वीस साली नवीन शैक्षणिक धोरण घोषित करून मोदींनी छेद देण्याचा प्रयत्न चालवला आहे की ज्याच्यातून खूप मोठ्या प्रमाणात जॉब ऑपॉर्च्युनिटी क्रिएट झाला. नवीन शैक्षणिक धोरण जे मोदींनी मांडलं त्याचे पाच सोपे मुद्दे तयार होतात. एक तर मातृभाषेतून शिक्षण, कारण मातृभाषेतून शिक्षण घेतलं म्हणजे जगातल्या दहा भाषा यायला पाहिजेत. विशेषतः जर्मन, जपानमध्ये आता जॉब ऑपॉर्च्युनिटी इतकी वाढली की आपल्या पोरांना जर्मन आणि जपान भाषा यायला पाहिजे. पण मातृभाषेतून त्यांनी शिक्षण नाही घेतलं तर ग्रास्पिंग नाही निर्माण होत, विषयाचा आवाका निर्माण होत नाही. आणि आपला देश गरीब राहिला याचं महत्त्वाचं कारण आपल्या देशामध्ये संशोधन कमी झालं, इनोव्हेशन कमी झालं. जगाने काय केलं, संशोधन केलं, नवीन एखादी वस्तू शोधली, त्याचं पेटंट मिळवलं. पेटंटचा अर्थ असा आपल्याला माहिती आहे की मग ती कोणालाच वापरता येत नाही, रॉयल्टी द्यावी लागते. तर जगाने संशोधन केलं, पेटंट मिळवलं आणि आयुष्यभर रॉयल्टीवर जगले. माणूस पण श्रीमंत झाला आणि त्याच्या रॉयल्टीचे टॅक्सेस राष्ट्राला मिळाले तर राष्ट्र श्रीमंत झालं. आपण सगळंच इम्पोर्ट करतोय, टाचणी पण इम्पोर्ट करतोय. मोदींनी चौदा पासून हा सगळ्यांच्या मागे दोषा लावलेला आहे की आपण आपल्या वस्तू निर्माण करू. परिणामी आपण आर्थिकदृष्ट्या वरवर चाललो. मोठं उदाहरण म्हणजे संरक्षण विभागामध्ये आपण स्क्रू सुद्धा बनवत नव्हतो, सगळं इम्पोर्ट करायला. यावर्षी संरक्षण विभागामधला आपलं आपलं प्रोडक्शन एक लाख सदोतीस हजार कोटी आहे आणि आपण संरक्षण विभागामध्ये एक्सपोर्ट केलं ते सत्तावीस हजार कोटी आहे. ही देशाची प्रगती आहे. म्हणजे ब्रह्मोस हे सिंदूरच्या निमित्ताने माहिती झाला, शब्दात्मक माहिती झाला आणि मग लक्षात आलं की ब्रह्मोसची सगळ्या जगात मोठी रिक्वायरमेंट निर्माण झाली, हे बरोबर टार्गेटवर जाऊन अटॅक करून तिथलं उद्ध्वस्त करतं. तसंच संरक्षण विभागात इनोव्हेशन, इनोव्हेशन, मोबाईलमध्ये इनोव्हेशन, वेगळ्या प्रकारच्या चिप्समध्ये इनोव्हेशन असा एक मोठा भर चालला आहे. त्यात नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषेतून शिक्षण दिलं तर तो संशोधन करण्यासाठी डोकं चालायला लागतं, नाहीतर तो डोकंपट्टी करतो. दुसरा नवीन शैक्षणिक धोरणाचा मुद्दा आहे तो व्यवसायाभिमुख शिक्षण. Arts science commerce, arts science commerce ठीक आहे ना, साठ टक्के त्याला भाषा आणि समाजशास्त्र, भूगोल भूगोल तर किती भूगोल तो माहिती करून घेणार. चाळीस पन्नास मार्क्स त्याच डिग्रीमध्ये हे प्रत्यक्ष इंडस्ट्रीमध्ये जाणं, प्रत्यक्ष नॉलेज घेणं. आणि त्यामुळे आता नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कॉलेजला कंपल्शन आलं की आर्ट्सच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ग्रामपंचायतीत अप्रेंटिसशिपला गेलं पाहिजे. ग्रामपंचायत कशी चालते, सदस्य निवडून कसे येतात, सरपंच कसा होतो, पैसे कुठून येतात, खर्च कसे होतात, काही माहिती नसते. बी ए व्हायचं आणि पुन्हा वर्ष वर्ष ट्रेनिंगला जायचं. कॉमर्सच्या विद्यार्थ्यांनी पतसंस्थेत गेलं पाहिजे, विविध कार्यक्रम संस्थेत गेलं पाहिजे, शेअर मार्केटमध्ये गेलं पाहिजे, बँकेत गेलं पाहिजे. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी वर्षातले सहा महिने का होईना इंडस्ट्रीत गेलं पाहिजे, इंडस्ट्रीत जाऊन शिकलं पाहिजे. आम्ही तर आता पॉलिटेक्निकच्या पॉलिटेक्निक इंडस्ट्रीच्या आवारात सुरू केली की त्या पाच सहा इंडस्ट्रीना जे हवंय ते कोर्सेस आम्ही नवीन डिझाईन करतो आणि त्याचे लेक्चर्स पण इंडस्ट्रीच्या आवारात होतात. दिवसभर त्यांनी नोकरी पण करायची, तेवीस हजार रुपये दरमहा स्टायपंड त्याला मिळणार. म्हणजे एका बाजूला डिप्लोमा पण मिळायला लागला, दुसऱ्या बाजूला तेवीस हजार रुपये मिळायला लागले, तो इंडस्ट्रीवाला त्याला सोडतच नाही, कारण त्याला तीन वर्ष लक्षात येईल पोरगं चांगलं आहे तर आपल्याकडेच ठेवावं. तसं व्यावसायिक विमुख शिक्षण असा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा जो आहे तो आपल्या शिक्षक प्राध्यापकाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, तो आहे की भारतीय ज्ञान परंपरा ही जी एक मोठी ज्ञान परंपरा आपली आहे त्याच्या बाबतीमध्ये ब्रिटिशांनी आपल्या मनात न्यूनगंड निर्माण केला. हे तुमच्याकडे काहीच नव्हतं, आम्ही शिकवलं तुम्हाला. तर तो सगळा ज्ञानाचा खजिना सगळ्यांचं ओपन केला पाहिजे की या जगातली पहिली डिक्शनरी भारतामध्ये निर्माण झाली. व्याकरणाचा शोध भारताने लावला, शून्याचा शोध भारताने लावला. आता पाकिस्तान आणि भारताच्या गुजरातच्या बॉर्डरवर भुजमध्ये जमिनीखाली गाडलेलं एक स्टेडियम सापडलं. त्या स्टेडियमची कपॅसिटी दहा हजार लोक बसण्याची आहे. म्हणजे ऑलिम्पिक आमच्याकडे आधीच होतं. इसवी सन चारशे साली आमच्याकडे नालंदा झालं आणि बाराशे साली ऑक्सफोर्ड झालं. तरी तुम्ही म्हणता की जगातलं पहिलं विद्यापीठ ऑक्सफोर्ड, नालंदा चारशे साली झालं, आठशे वर्षापूर्वी झालं. ज्या नालंदाची पुस्तकं जाळायला सहा महिने लागले. बाराला खिलजीने नालंदा जाळलं, त्याची पुस्तकं जाळायला सहा महिने लागले. हे जो न्यूनगंड आपल्या तरुणांच्या मनामध्ये आहे की बाबा सगळ्या जगाने आम्हाला ज्ञान दिलं, तर नाहीये बाबा. सत्तावीसशे वर्षापूर्वी पहिलं ऑपरेशन इथे झालं. तसं तिसरा मुद्दा आहे की बाबा ही सगळी ज्ञान परंपरा ही आपल्याला सगळ्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्ते गटर म्हणजे विकास नाही, तो आहे विकास, तो करायला लागणार ना, पण माणसाचा विकास हा विकास आहे. आणि त्यामुळे माणसामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं आणि त्यात खरं म्हणजे तुमची भूमिका महत्त्वाची असल्यामुळे देशभर शिक्षक प्राध्यापकांना सुरक्षित करण्याचा मोठा प्रयत्न झाला. टी ई टी सारखे काही विषय आहेत मधल्या काळात सोडू, पण माझ्याकडे हायर एज्युकेशन येतं, त्या हायर एज्युकेशनमध्ये आम्ही इतकं प्राध्यापकांना आणि नॉन टीचिंगला सिक्युअर करत चाललो. आता आम्ही नव्याने पाच हजार दोनशे पन्नासशी प्राध्यापकांची भरती काढली. It's a big, हे मी शिक्षणमंत्री झाल्या झाल्या एकोणतीसशेची केली, ती पूर्ण झाली, आता पाच हजार दोनशे पन्नासची गेली. का तर विद्यार्थ्यांना वीस पंचवीसच्या संख्येला एक प्राध्यापक मिळाला पाहिजे आणि यातून प्राध्यापकाचं क्वालिफिकेशन असणारी खूप मोठी जनरेशन बेरोजगार झाली आहे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी विद्यार्थी संख्येला प्राध्यापक शिक्षक मिळाला पाहिजे, तर तो त्याच्यावर लक्ष केंद्रित करतो. आपण आता एकोणतीसशेची नॉन टीचिंगची काढतो. विद्यापीठात बारा शासकीय विद्यापीठं जी आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ सातशे बत्तीस वगैरेची भरती आपण काढली. शिक्षकांच्या बाबतीत सुद्धा आपला तो जो पॅटर्न होता वीस चाळीस साठ ऐंशी शंभर, त्यात प्रत्येक बजेटच्या वेळेला आपण एक टप्पा पुढे जातो. आता हे मान्य आहे की महाराष्ट्रामध्ये शाळेमध्ये शिकणारा विद्यार्थीच सव्वा दोन कोटी आहे, शिक्षक हे जवळजवळ एक लाख क्रॉस आहेत. कॉलेज विद्यार्थ्यांची संख्या त्रेचाळीस लाखावर गेली. म्हणजे देवेंद्रजी दोन हजार चौदाला महाराष्ट्र मुख्यमंत्री झाले, त्याला कॉलेज गोईंग संख्या होती केवळ चौदा लाख, त्यात त्रेचाळीस लाख झाली. कारण आपण खूप फॅसिलिटी द्यायला लागलो, हॉस्टेल, स्कॉलरशिप, मुलींचं शंभर टक्के फी फी माफ, त्रेचाळीस लाखावर गेलो. आणि त्यामुळे रिसोर्सेस जे आपल्या महाराष्ट्राचे आहेत की ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वेतन आयोग देता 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 आपली महाराष्ट्राची सॅलरी झाली एक लाख चौऱ्याऐंशी हजार कोटी आणि त्या सॅलरीमध्ये जवळजवळ बहात्तर हजार कोटी रुपये हे शिक्षक प्राध्यापकांच्या पगारावर आहे. आणि त्यामुळे उत्पन्न वाढणार त्याच्याशी खर्च जोडले असतात, त्यामुळे थोड्या अडचणी आहेत. पण मी आपल्याला शब्द देतो की निवडणुकांच्या आचारसंहितामध्ये नाही, पण केव्हा तरी निवडणुकानंतर माझ्याकडे महाविद्यालयीन शिक्षण येतं, त्यात केव्हाही तुम्ही काही विषय घेऊन या. पण शालेय शिक्षण दादा भुसेंकडे येतं, त्यांच्याबरोबर आपण बैठका लावू. बाकी तर नागरिक समस्यांच्या बाबतीमध्ये संजयजींनी सांगितलं की स्वच्छतेमध्ये आपण देशामध्ये फर्स्ट आलो आणि अतिशय छोटेखानी शहर असतानाही त्याचे रस्ते कसे नीट होतील, गटर कसे नीट होईल, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा कशा नीट होतील, असे प्रयत्न आमची सगळी मंडळी करता आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोदीजी ज्या प्रकाराने देशाचा विकास करण्याचा स्पीड पकडतायत, दिवसाचे वीस वीस तास काम करतायत, पंधरा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री आणि आता अकरा वर्ष देशाचे पंतप्रधान, सव्वीस वर्षामध्ये या माणसाने कधी सुट्टीच घेतली नाही. विदेशात गेले असले तर एअरपोर्टला उतरले की सरळ लोकसभेत जातात. तर या माणसाने एक मोठी आशा निर्माण केल्यामुळे बिहारमध्ये दोनशे दोन जागा आल्या. तर या सगळ्यामध्ये शिक्षक प्राध्यापकांचे प्रश्न सोडवायला आम्ही बांधील आहोत. कधीही वेळ मागा, मुंबईमध्ये आपल्याला बैठक लावून घेता येईल. मी पुण्यात राहतो, मग पुण्यामध्ये दोन्हीची हेडक्वार्टर आहे. हायर एज्युकेशनचं हेडक्वार्टर हेडक्वार्टर म्हणजे डायरेक्टोरेट पुण्यात आहे, स्कूल एज्युकेशनचं आहे, पुण्यात सुद्धा बैठक आपल्याला घेता येईल. खूप आगामी काळात आपण एकत्र काम करू. खूप खूप शुभेच्छा.
संपन्न होतोय. दादांना विनंती, आपण या प्रचारादरम्यान पॉम्पलेटचं प्रकाशन, बाबाराजे पुस्तिका या पुस्तिकेचं प्रकाशन बाबाराजे जाधवराव संजयजी जगताप यांच्या उपस्थितीत आणि आमदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतो. तदनंतर मी विनंती करतो पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप आणि पुणे विभाग शिक्षक मतदारसंघासाठी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार राष्ट्रपती पुरस्कार विजेते नंदकुमार सागर सर आणि संजय जगताप सर आपल्या शुभ हस्ते पुरंदरच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आपण दादांचं या ठिकाणी पुरंदरच्या प्रेमापोटी आपल्या भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारे आणि भाजपाच्या विचाराने आणि धोरणाने प्रेरित झालेले व्यक्तिमत्व दादांचं या ठिकाणी पुरंदर तालुक्याच्या वतीनं स्वागत झालेलं आहे. मी राष्ट्रपती पुरस्कार विजेते आणि माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे महाराष्ट्र राज्याचे सचिव नंदकुमार सागर सर यांना विनंती करतो.
महाराष्ट्र राज्य उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील या ठिकाणी उपस्थित राहून शिक्षकांना अतिशय उत्तम पद्धतीने उद्बोधन केलं. साहेब, मी सांगतो, स्वर्गीय चंदूकाका जगताप साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सासवड शहर डेव्हलप केलं. त्याच्या पाठीमागेच आनंदी काकी जगताप मोठ्या त्यातल्या मास्टर माइंड होत्या आणि काकींनाच नगराध्यक्षपदाची आपण उमेदवारी दिल्याबद्दल आम्ही तुमचे मनपूर्वक आभार मानतो. संजय जगताप साहेब आणि बाबाराजे आहेत, माजी आमदार अशोकराव टेकवडे आहेत, गिरीशजी आहेत, आनंदभाई आहेत, सर्वच भाजपचे कार्यकर्ते इथं आहेत. जेजुरी आणि सासवड नगरपालिका ह्या दोन्ही तुमच्या ताब्यात असतील याच्याबद्दल कुठल्याही शिक्षकांकडून तळमात्रही शंका येणार नाही, याच्याबद्दलचे आश्वासित करतो आणि आपण आलात आम्हाला वेळ दिल्याबद्दल मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.